आपण पाहत आहात एक पौराणिक gannatya गजासुराचा वध, गजासुराचा वध अर्थात अर्थात गणेशाचा जन्म.
देवाला पाहणे देवाशी हेच मागणे.
गंगेच्या तीरी नारदाची स्वारी निघाली गंगेच्या तीरी. तारकांची शोभा दाटली, तारकांची शोभा दाटली दिव्य अंबरी. नारदाची स्वारी निघाली गंगेच्या तीरी, नारदाची स्वारी निघाली गंगेच्या तीरी. तारकांची शोभा दाटली, तारकांची शोभा दाटली दिव्य अंबरी. नारदाची स्वारी निघाली गंगेच्या तीरी, नारदाची स्वारी निघाली गंगेच्या तीरी. तारकांची शोभा दाटली, तारकांची शोभा दाटली दिव्य अंबरी. नारदाची स्वारी निघाली गंगेच्या तीरी, नारदाची स्वारी निघाली गंगेच्या तीरी. नारायण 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 नारायण. प्रणाम भोलेनाथा.
यावे नारद मुनी यावे. आज गंगेतीरी कसं काय ना झालं आपलं?
सर भोलेनाथा, आपली कैला कैलासावरती भेट झाली नाही म्हणून इकडे आलो.
आलात ते बरं झालं. तर सांगा, तीन ताळ सप्त पाताळी सर्वत्र कुशल मंगल आहे ना?
होय भोलेनाथा, तीन ताल सप्त पाताळ अगदी आनंदमय वातावरण आहे. पण
पण काय मुनिवर्य बोला,
पण त्या गजा गजासूर दैत्याला त्याच्या शक्तीचा आणि युक्तीचा फार गर्व झाला आहे आणि तो याच दिशेने येत आहे.
काय सांगता? तो माझ्यावर चाल करून येतोय.
होय, तो खरं सांग, खरंच तेच सांगत आहे, खोटं कशाला सांगू?
ठीक आहे, त्या गजासूर दैत्याला त्याच्या शक्तीचा एवढा गर्व झालाय की तो माझ्यावर चाल करून येतोय.
होय भोलेनाथा, तो तुमच्यावरती चाल करून आहे तेव्हा तुम्ही सावध राहा एकदम.
ठीक आहे मुनिवर्य, यावे आपण.
नारायण केशवा माधवा प्रभू तू नारायणा, केशवा माधवा प्रभू तू नारायणा मन मंदिरी पूजितो मी क्षणोक्षणा, मन मंदिरी पूजितो मी क्षणोक्षणा.
केशवा माधवा प्रभू तू नारायणा, केशवा माधवा प्रभू तू नारायणा,
केशवा माधवा प्रभू तू नारायणा, केशवा माधवा प्रभू तू नारायणा,
माधवा प्रभू तू नारायणा, केशवा माधवा प्रभू तू नारायणा.
मंदिरी पूजितो मी क्षणोक्षणा, मन मंदिरी पूजितो मी क्षणोक्षणा. केशवा
माधवा प्रभू तू नारायणा, केशवा माधवा प्रभू तू नारायणा.
नारायण नारायण
नारदा,
नारायण.
नारदा, तू आणि इथे ते कसं काय?
होय. सहज बोल सहज गजासुर दैत्या.
सहज? नारदा, तू सहज येणार नाहीस. अरे तू देवांचा दास दिसतोस खास.
नारायण नारायण
नारदा, प्रथम तुझा शिर धडा वेगळा करतो म्हणजे झालंच माझं काम.
नारायण नारायण.
आपण पाहत आहात एक पौराणिक gannatya गजासुराचा वध, गजासुराचा वध अर्थात अर्थात गणेशाचा जन्म. एक पौराणिक gannatya गजासुराचा वध. पाहूया पाहूया शिवलीलेप्रमाणे काय घडतं आहे पुढं. नंदी चिडलेला आहे. पाहूया पाहूया शंकराचे वाहन काय करत आहे. गजासुराचा वध, गजासुराचा वध. पाहूया कोण कोणाला पडतं भारी. <laughs>
थांबव गजासुरा, थांबव तुझे अत्याचार, थांबव, नाहीतर आमच्या या त्रिशूळातून निघणारा महाकाळ तुला या क्षणी समाप्त करेल.
<laughs> भोलेनाथ, हा गजमुखधारी गजासूर दैत्य अस्त्र शस्त्र सर्व विद्यांमध्ये पारंगत आहे आणि ह्या गजासुराला पराभूत करणं तुम्हाला जमणार नाही. तेव्हा आपण कैलासात परत जावं.
अरे दुष्ट गजासुरा, अरे देव असो वा दानव, पशु असो वा मनुष्य, जो अधर्म करणार त्याचा विनाश अटळच आहे आणि जो सत्याच्या मार्गावर चालणार त्याच्या पाठीशी आम्ही सदैव उभे असतो.
<laughs> काय म्हणत सदैव उभे असतो. अरे स्मशानातील रथ हंगारापासून ब्रह्मांडावर डमरू पिटवणारा तू भोळा शंकर, या गजासुराचं या गजासुरासमोर काय टिकावं लागणार तुझा? तेव्हा निमूटपणे आमच्या मार्गातून दूर निघून जा.
अरे गजासुरा, गजमुखधारी, तू निमूटपणे पाताळात निघून जा, यातच तुझं भले आहे.
बस भोलेनाथ बस. हा गजमुखधारी गजासूर दैत्य दैत्य कुळात जन्माला आलेला आहे आणि दैत्य कुळी रक्त हे दुसऱ्याच्या रक्तासाठी आसुरलेलं असतं, हे लक्षात ठेवा.
अरे दैत्या, ही आसुरी लालसा सोडून दे आणि दैत्यलोकी परत जा.
हा गजासूर दैत्य परत आलेला नाही आणि तुमच्या अंगात जर एवढी हिंमत असेल तर चालवा तुमचं शस्त्र, आम्हालाही पाहायचं आहे तुमचा पराक्रम.
अरे तुला एवढाच जर शक्तीचा गर्व असेल तर हो युद्धाला तयार.
क्यों? ए? ब्रह्मदेवाच्या वराने उन्मत्त झालेला गजासूर, ब्रह्मदेवाच्या वरदानाने उन्मत्त झालेला गजासूर, या त्रिभुवनात हाहाकार माजवलेला हा गजासूर, शिवशंकराच्या या शस्त्रापुढं त्याचा काय पराभव होतो की त्याचं मरण. पाहूया पाहूया शिवलीलेप्रमाणे काय घडतं आहे पुढे. एक पौराणिक gannatya गजासुराचा वध अर्थात गणेशाचं. पाहूया पाहूया. आपण पाहत आहात एक पौराणिक gannatya गजासुराचा वध, गजासुराचा वध. शिवलीलेप्रमाणे काय घडत आहे पुढे पाहूया. <laughs>
नीट विचार करा आणि कैलासात.
आपण पाहत आहात, आपण पाहत आहात गजासुराचा वध, गजासुराचा वध. शिवलीलेप्रमाणे शंकरदेव काय करताहेत पाहूया. ब्रह्मदेवाच्या वरान उडानुसार गजासुर दैत्य. शंकरदेवाचा क्रोधाग्नी आता तप्त झालेला आहे. पाहूया, पाहूया शिवलीलेप्रमाणे काय घडत आहे पुढे, काय घडत आहे पुढे, काय घडत आहे पुढे.
माझा पुत्र गणेश येत आहे आणि त्याची येण्याची चाहूल मला झाली आहे. येईलच इतक्यात. थोडा वेळ वाट.
प्रणाम माते.
बाळ, मी तुला एक काम सोपवणार आहे.
कोणती गोष्ट माते?
बाळ, मी स्नान करायला जात आहे. तोपर्यंत तू कोणालाही आत येऊ देऊ नको.
ठीक आहे माते, मी तुझ्या परवानगीशिवाय कोणालाही आत येऊ देणार नाही.
बाळ, तू या द्वारावरच थांब आणि हे घे शस्त्र, तुझ्या संरक्षणासाठी ठेव.
ठीक आहे माते, जशी तुझी आज्ञा.
तोपर्यंत मी येते.
ठीक आहे माते. थांबा,
या द्वारावर तू कोण आहेस?
मी पार्वतीचा बाळ आहे.
पार्वतीचा बाळ. ते काही असून दे, मला आत जायचंय. हे बालका, माझा मार्ग सोड.
थांबा, तुम्हाला आत जाता येणार नाही.
का?
त्याशी तुम्हाला काय करायचं आहे?
अरे माझ्या कैलासावर मला बंदी. मी कोण आहे तू ओळखला नाहीस, म्हणून तू माझा मार्ग अडवतोयस.
तुम्ही कोणी असा, मला त्याच्याशी कर्तव्य नाही. मला मातेच्या आज्ञेचे पालन करणे हे माझं कर्तव्य आहे.
अरे बालका, मी कैलासपती आहे.
तुम्ही कैलासपती असा नाही कोणी असा, मला त्याशी काय नाही. तुम्ही तुम्हाला आज जाता येणार नाही.
आता जास्त आगाऊपणाने बोलशील ना तर तुझी वळवळणारी जीभ चाटून टाकील, समजलास?
तुम्ही माझ्या मनोबल कमी करून तुमचे ध्येय साधू शकत नाही.
अरे बालका, तू अजून खूप लहान आहेस, नीट विचार कर, नाहीतर फुकट प्राणाला मुकशील.
माझा प्राण गमावा लागला तरी बेहतर, पण मी मातेच्या आज्ञेचे उल्लंघन करणार नाही.
अरे अजून तू खूप लहान आहेस, तुझ्या मुखी शब्द शोभा देत नाही. तू माझा मार्ग सोड, यातच तुझं कल्याण आहे.
माझं कल्याण करण्यासाठी माझी माता समर्थ आहे. हे पहा, तुम्ही आज जा- तुम्हाला आज जाता येणार नाही. हा.
नाहीतर नाहीतर
नाहीतर नाहीतर नाहीतर
नाहीतर तू काय करशील?
आता एक पाऊल पुढे तर टाकून बघा.
आता तू माझ्या शस्त्र चालवणार?
हो, मी माझ्या मातेच्या आज्ञेचे पालन करत आहे.
अरे तू काय करत आहेस तुझ्या लक्षात येतंय का?
मी माझ्या मातेच्या आज्ञेचे पालन करत आहे.
आता माझाही नाईलाज आहे. जर तुझा मरणच तुला जर प्रिय असेल तर हो युद्धाला सज्ज.
हो, मी या युद्धाला सज्ज.
यो! ये!
धाव माते धाव माते.
हे तुम्ही काय केलं? क्रोधामध्ये येऊन या बालकाचा प्राण घेतला.
ये. मी गंगेतीरावरून कैलासावर परत आलो असता या बालकाने माझा मार्ग अडवला. त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो पार्वतीचा बाळ असं सांगत होता आणि मलाही मुळीच पटलं नाही, म्हणून माझ्या हातून हे कृत्य घडलं.
नाथ, आपण कैलासावर नव्हतात आणि मला मनसोक्त स्नान करायचं होतं, म्हणून मी माझ्या अंगाची मळ काढून हा बाळ बनवला आणि त्यालाच तुम्ही ठार केला. मला माझा पुत्र परत पाहिजे आणि तोही जिवंत. तुम्हाला या बालकाला प्राणदान दिलेच पाहिजे.
ये, शांत हो, क्रोध आवर.
नाथ, तुम्ही काही करा, माझ्या बालकाला जीवनदान द्या, नाहीतर मी सुद्धा माझा प्राण इथेच त्याग करून टाकेन.
हे हे असंभव आहे.
मग माझे जिवंत राहणे पण असंभव आहे. तुम्हाला या बालकाला प्राणदान दिलेच पाहिजे.
देवी, क्रोधावर शांत हो, यावर काहीतरी उपाय सांग.
नाथ, तुम्ही काहीही करा, कोणाचंही शिर लावा, पण माझ्या बालकाला जीवनदान द्या.
हो, आलं माझ्या लक्षात आलं. मी आताच गजासूर दैत्याचा वध करून आलोय. प्रिये, आपण आपल्या बाळाला गजासूर दैत्याचं शिर लावलं तर?
नाथ, तुम्ही काहीही करा, पण माझ्या बालकाला जीवनदान द्या.
ठीक आहे. नंदी, नंदी, आता जा आणि गजासूर दैत्याचं शिर घेऊन ये.
जशी आज्ञा. प्रभू, हे घ्या शिर.
हे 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 आपलं शिर आपल्या बाळाला लावून त्याला जिवंत करूया.
अशा तऱ्हेनं अशा तऱ्हेनं बालकाचा पुनर्जन्म झाला. महादेवाच्या लीलेप्रमाणे महादेवाच्या लीलेप्रमाणे ही घटना घडली आहे. पाहूया आता शंभो महादेव या गजमुख काय आशीर्वाद देत आहेत, पाहूया आपण.
स्वामी देवागणा नाचत ये चणचणा गणराया, नाचत ये चणचणा गणराया, नाचत ये चणचणा. स्वागताला उभा मी देवागणा, स्वागताला उभा मी देवागणा. स्वागताला उभा मी देवागणा, स्वागताला उभा मी देवागणा. रंगी बेरंगी फुले उमलली, नटली धरणी भारी. नटली धरणी भारी, नटली धरणी भारी. इंद्रधनुची कमान सजली, मेघ गरजती हे भारी. गडगडाट विजेचा आगमन या राजाचा, गडगडाट विजेचा आगमन या राजाचा, दीड दिवसाचा हा पाहुणा. स्वागताला उभा मी देवागणा, स्वागताला उभा मी देवागणा.
नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. सप्तलिंगं भुजंग शिवरूपं गिरिजावरा वार्लेश्वरं.
सर्वेषु सह्याद्री आधार्यम् रत्नागिरीषु रत्नं नमो नमः. रत्नागिरीषु रत्नं नमो नमः.
देवाशी बोलणे, देवाला पाहणे, देवाशी हेच मागणे. देवाशी बोलणे, देवाला पाहणे, देवाशी हेच मागणे. माझ्या मन मंदिरी यावे धावुनी, जावे हर्ष देऊनी माझ्या अंतरी. माझ्या मन मंदिरी यावे धावुनी, जावे हर्ष देऊनी माझ्या अंतरी. अर्पितो मी फुले सुमने मानून घे, माझा पामराची पापे पदरात घे. अर्पितो मी फुले सुमने मानून घे, माझा पामराची पापे पदरात घे. ओ वाळू आरती करुणी स्तुती, हाक माझी ऐकून घे. हो वाळू आरती करुणी स्तुती, हाक माझी ऐकून घे. देवा साथ माझी ऐकून घे.
देवाशी बोलणे, देवाला पाहणे, देवाशी हेच मागणे. देवाशी बोलणे, देवाला पाहणे, देवाशी हेच मागणे. माझ्या मन मंदिरी यावे धावुनी, जावे हर्ष देऊनी माझ्या अंतरी. माझ्या मन मंदिरी यावे धावुनी, जावे हर्ष देऊनी माझ्या अंतरी.
डोळे भरून पाहता तुला असे सुकुमार, तुझी कृपा चराचरात तूच निराकार. डोळे
भरून पाहता तुला असे सुकुमार, तुझी कृपा चराचरात तूच निराकार.
रूप तुझे गोजिरे मोहक साजिरे, तूच खरा जीवन आधार. हो रूप तुझे गोजिरे मोहक साजिरे, तूच खरा जीवन आधार. देवा सदा मुखी जय जयकार.
देवाशी बोलणे देवाला पाहणे, देवाशी हेच मागणे. देवाशी बोलणे देवाला पाहणे, देवाशी हेच मागणे. माझ्या मन मंदिरी यावे धावुनी, जावे हर्ष देऊनी माझ्या अंतरी. माझ्या मन मंदिरी यावे धावुनी, जावे हर्ष देऊनी माझ्या अंतरी.
माझ्या सुखी जीवनी तुझा देवा हात, दुःखाला मायेना कर देवा साथ.
माझ्या सुखी जीवनी तुझा देवा, दुःखाला मायेने कर देवा साथ.
तूच माझी माऊली कृपेची साऊली, तूच माझ्या मायेचा बाप. हो तूच माझी माऊली कृपेची साऊली, तूच माझ्या मायेचा बाप. माझ्या असू दे मायेची थाप.
देवाशी बोलणे देवाला पाहणे, देवाशी हेच मागणे. देवाशी बोलणे देवाला पाहणे, देवाशी हेच मागणे. माझ्या मन मंदिरी यावे धावुनी, जावे हर्ष देऊनी माझ्या अंतरी.
माझ्या मन मंदिरी यावे धावुनी, जावे हर्ष देऊनी माझ्या अंतरी.
देवाशी बोलणे, देवाला पाहणे, देवाशी हेच मागणे. देवाशी बोलणे, देवाला पाहणे, देवाशी हेच मागणे.
माझ्या मन मंदिरी यावे धावुनी, जावे हर्ष देऊनी माझ्या अंतरी. माझ्या मन मंदिरी यावे धावुनी, जावे हर्ष देऊनी माझ्या अंतरी.